Geeta's Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मांड्यांची चरबी कमी करण्याचे काही योग प्रकार पाहणार आहोत. चरबी जास्त करून मांड्यांवर, दंडांवर आणि कमरेच्या दोन्ही साईडला आणि सीटवर वाढत असते. हे फॅट्स वाढायचे प्रमाण हल्ली खूपच वाढले आहे, का तर आपल्या खाण्यापिण्यात खूपच बदल झालेले आहेत. बाहेरचं फास्ट फूड आपण हल्लीची पिढी तर खूप खात आहे, त्यामुळं चरबी वाढण्याचे दंडावर, कमरेवर, सीटवर खूप परिणाम आपल्याला दिसून येऊ लागले आहेत. पण तेच जर कमी करायचे असेल तर आपण काही योग प्रकार रोज सकाळी उठल्यावर एक अर्धा तास करायचे आहेत, त्यामुळे आपली चरबी वितळण्यासाठी मदत होईल. चला तर मग कोणते आहेत ते. पहिला प्रकार आहे, दोन्ही पायात एक ते दीड फुटाचं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात समांतर सरळ रेषेत ठेवायचे आहेत आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा एका बाजूने हे दहा वेळा करायचे आहेत. परत दुसरा त्यातलाच प्रकार, दुसरा हात आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा हे असे आपण दहा दहा वेळा सुरुवातीला करायचे आहेत. नंतर आपण वीस ते पंचवीस पन्नास वेळा जसं तुमचं फॅट्स आहे त्याप्रमाणे तुम्ही ते वाढवू शकता. आपला दुसरा प्रकार आहे, दोन्ही पायात एक ते दीड फुटाचं अंतर आहे आणि आपण आपले हात जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचे आणि उठायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा प्रकार देखील सुरुवातीला एक ते दहा वेळा आणि नंतर आपण पंचवीस ते पन्नास आकडे करू शकता. जास्त जेवढं जास्त कराल तेवढं फॅट्स वितळायला मदत होते. आता आपण योगाचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. पायात अंतर थोडंसं कमी ठेवायचं आहे आणि प्रत्येक एक एक पाय एका वेळेस उचलायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. हे असे आपण सुरुवातीला आपण वीस ते पंचवीस वेळा सहज करू शकतो, पण हे सगळे रोज सकाळी उठल्यावर करायचं आहे. पुढचा प्रकार आहे पायामध्ये अंतर. गुडघा जेवढा वर आणता येईल तेवढा वर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सुरुवातीला आपण एक ते दहा वेळा करू शकता आणि नंतर आपण पंचवीस ते पन्नास आकडे वाढवू शकता. सुरुवातीला दम लागेल, पण काही घाबरायचं कारण नाही. सकाळी उठल्यावर केलं तर खूप चांगलं आहे, का तर आपलं पोट रिकामं असतं, त्यामुळं सहज आपल्याला हे व्यायाम प्रकार करता येतात. अशा प्रकारे हे व्यायाम प्रकार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.